जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुसेगावला श्री सेवागिरी महाराजांच्या 77व्या पुण्यस्मरणानिमित्त भव्य दिव्य पुसेगाव हिंदकेसरीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांचा नाग्या देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या नक्की कोणत्या गटाला पळाला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांचा नाग्या गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 6मधून पळाला. मित्रांनो, या गट क्रमांक 27मध्ये विठ्ठल नाना यांच्या नाग्याच्या गटाला काटाकीर लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला थोडक्यासाठी नाग्याचा या गट क्रमांक 27मध्ये पराभव झाला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आज देखील विठ्ठल नाना यांचा नाग्या खूप सुंदररित्याच पाहिला होता. मात्र थोडक्यासाठी विठ्ठल नानांच्या नाग्याची हार झाली आहे. तर मित्रांनो, खेळ म्हटला की हार जीत ही होतच असते, त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये विठ्ठल नाना यांचा नाग्या कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.